जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
एरवी अनेक देशांमधून अनेक प्रकारचं तत्वज्ञान आपल्याला ऐकायला मिळेल, परंतु भारतीय तत्वज्ञानामध्ये मानवी जीवनाच्या पूर्णतेची जी संकल्पना मानली गेलेली आहे तशा प्रकारची संकल्पना आपल्याला इतर देशामधून उपलब्ध होताना दिसत नाही. आणि म्हणून विदर्भातील असणारे होऊन गेलेले महान संत गुलाबराव महाराजांनी असं विधान केलेले आहे की वारकरी संप्रदाय हा विश्व संप्रदाय होणार आहे. विश्व संप्रदाय होण्याची ताकद, धमक वारकरी संप्रदायामध्ये आहे आणि आपल्या तत्वज्ञानामध्ये आहे. आणि म्हणून आपल्या तत्वज्ञानाच्या जोरावर बाकीचे देश श्रीमंत भरपूर आहेत. आमचे गुरुवर्य संदीपन महाराज हासेगावकर विद्यमान संस्थेचे अध्यक्ष, ते नेहमी सांगतात, ब्राझील नावाचा देश आहे. ब्राझील नावातील देशातील कमीत कमी गरीब म्हणजे सगळ्यात गरीब असलेला माणूस 500 हेक्टरचा मालक आहे. सगळ्यात गरीब असलेला माणूस 500 हेक्टरचा मालक आहे. शेतामध्ये औषध मारायला प्रत्येक शेतकऱ्याकडे हेलिकॉप्टर आहे. इतका श्रीमंत देश आहे, पण गोळ्या खाल्ल्याशिवाय तिथं कोणाला झोपा लागत नाही. आमचा भारत देश एवढा श्रीमंत आहे, झोपेचं टेन्शनच नाही, फक्त कीर्तनात येऊन बसायचं. झोपेला गोळ्या खायची गरज नाही, औषधे घ्यायची गरज नाही, काही करायची गरज नाही, फक्त इथं यायचं आणि कीर्तनामध्ये बसायचं, आपोआपच येते झोप. ऐका, झोप कुणाला लागत असते? ज्याचं जीवन नीतिमान असतं. आपण दिवसभर जो व्यवहार करत असतो त्या व्यवहारावर ठरत असतं संध्याकाळी झोप लागायची का. उलथ पालथ उलथ पालथ उलथ पालथ रात्रभर. दिवसभर आपण नीतीने व्यवहार केला असेल तर मग आपल्याला झोपण्याकरता झोपेची वाट बघावं लागत नाही. इकडून येते का, तिकडून येते का. गुरुवर्य बंडातात्या कराडकर एक गाणं म्हणत असतात, माफी मागून गाणं म्हणतो, गाणी म्हणू नये कीर्तनामध्ये, पण गुरुवर्य बंडातात्या म्हणत असतात, मेरे सपनों की राणी कब आएगी तू. झोप ऐका, झोपेची वाट बघावं लागते, इकडून येते का तिकडून येते का. वारकऱ्याचं तसं नाही महाराज, पडला की झोपला. हे वाक्यच माझं चुकलंय का? झोपून पडतात त्याचं नाव वारकरी. अगोदर झोप लागते आणि नंतर पडतात त्याचं नाव वारकरी. आणि म्हणून आमदार साहेबांच्या नियोजनामध्ये या ठिकाणी सर्व क्षेत्रातली मंडळी आज उपस्थित आहेत आणि आपल्याला या ठिकाणी आज भगवान परमात्म्याचं चिंतन, संतांच्या शब्दांचं चिंतन करायचंय. हा अभंग आपण अनेक वेळा ऐकलाय, पण त्याच्यावर कीर्तन ऐकलं नसेल, कारण आपल्या भारताला लाभलेलं रत्न भीमसेनजी जोशी यांनी हा अभंग गायलेला आहे. मला एकही राग गायनाच्या क्षेत्रातला येत नाही, मी वारकरी माणूस आहे. गुरुवारी वैकुंठवासी बोधे बाबांच्या संगतीत मी चाली शिकलेला माणूस आहे. रागात माझे सूर इकडं तिकडं होतील, पण त्यांनी अभंग गायलेला आहे. हरिनाम वेली पावली विस्तार. हो, ते त्यांनीच म्हणून जाणं, माझ्यासारखे म्हणून ऐका. अभंग कॅसेटमध्ये आपण ऐकलेला आहे, पण या अभंगाचा अर्थ बऱ्याच लोकांनी ऐकलेला नसेल. मीही काही जास्त तुम्हाला अर्थ सांगू शकेल असं धाडसाने सांगू शकत नाही. संस्थेमध्ये स्वानंद सुखनिवासी जोग महाराजांच्या संस्थेमध्ये 4 वर्ष आणि पंढरपूरला चातुर्मासामध्ये 8 वर्ष मी थांबलोय. जे गुरुवरांच्या मुखामधून ऐकलंय ते आपल्यासमोर या अभंगाच्या आधारे मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्याला तुम्हा आम्हाला अतिशय महत्वाचा उपदेश केलेला आहे. उपदेश शब्दाचा अर्थ काय? सर्व लक्षण संग्रह नावाचा ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये उपदेश शब्दाची व्याख्या केलेली, हितकथनम उपदेशाहा, ज्याच्यामध्ये तुम्हा आम्हाला आपल्या हिताचा काहीतरी विचार सांगितलेला असतो त्याला म्हणतात उपदेश. मग हा उपदेश कोणी करायचा असतो? व्यवहारामध्ये बहुतेक आपल्याला असं पाहता येतं की मोठ्या माणसाने लहान माणसाला काहीतरी सांगणं याला उपदेश असं म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. परंतु जगद्गुरु तुकाराम महाराजांचं गाथ्यामध्ये एक प्रमाण असे, तुकोबाराय सांगतात, उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा. इथं भलता शब्द वापरलाय. भलता शब्दाचा अर्थ काय करायचा याच्याकडे थोडं बघू आपण. चांगल्या वागणाऱ्या माणसाकडून काहीतरी आपल्याला शिकायला मिळेल याच्यात नवल नाही. वाईट ज्याचं आचरण आहे त्याच्याकडूनही आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं आणि हे आपल्याला श्रीमद भागवतामध्ये पाहायला मिळतं. भगवान दत्तात्रेयाने 11व्या स्कंदामध्ये 24 गुरु केलेली यादी दिलेली. मला भलता शब्दाचा अर्थ सांगायचा आपल्याला. त्या 24 गुरूंच्या यादीमध्ये पिंगला नावाच्या वेश्येचं आख्यान आलेलं. भगवान दत्तात्रय सांगतात की पिंगला नावाच्या वेश्येकडून सुद्धा मी काहीतरी शिकलो. आता वेश्या शब्द ऐकणं आणि पुन्हा तिच्याकडून काहीतरी शिकणं ही कल्पनाच आपल्याला मान्य होण्यासारखी नाही. पण आता जिथं आद्य गुरु भगवान दत्तात्रेयाने तिच्यापासून काहीतरी शिक्षण घेतलंय म्हणल्यानंतर हा विषय थोडा चर्चा करण्याच्या योग्यतेचा आहे. भगवान दत्तात्रेयांना विचारलं, तुम्ही काय शिकले तिच्याकडून? भगवान दत्तात्रय सांगतात की ती एक दिवशी नटून थटून तिचा बिझनेस, शृंगारामध्ये जास्त घुसू नये कीर्तनकाराने, ती वाट पाहत होती एखाद्या गिरायकाची. एक दिवस तिच्या जीवनात असा उगवला की सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकही माणूस तिच्याकडे आला नाही. जुना काळ आणि खेडेगावातलं वातावरण, तुमचं मुंबईचं नाही, मुंबईचं वातावरण दिवसा जेवढी गर्दी तेवढीच रात्री गर्दी. अक्षरशः कल्याणपासून डोक्यावर पिशवी घेऊन बदलापूरपर्यंत आलो, इतकी लोकलला गर्दी. हो, बेजार झालो. जुना काळ 8 वाजल्या की अजूनही खेडेगावातलं वातावरण 8 वाजलं की सगळं सामसूम झालेलं असतं.
8 वाजले, 9 वाजले, रस्त्याने येणारे जाणाऱ्यांची गर्दी सगळी संपली. ती वेश्या दिवसभर उभा होती, कोणीतरी येईल, चार पैसे देईल, आपल्या घरामध्ये काय पोटा पाण्याला खायला आणता येईल, वाट बघत होती. त्या दिवशी तिच्याकडे एकही गिराईक आलं नाही. आणि मग शेवटी रस्ता व्हायचा बंद झाल्यानंतर घरामध्ये पलंगावर तिने धाड दिशे आपलं शरीर टाकून दिलं. आपला देह तिने पलंगावर टाकला आणि तिच्या मनामध्ये मागच्या जन्मातलं पुण्य उदयाला आलं. कोणाचं पुण्य कधी उदयाला येईल सांगता येत नाही. जगद्गुरु तुकाराम महाराजांचं पुण्य स्वप्नात उदयाला आलं. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना. श्रीमद भागवतामध्ये चिंतन असं आहे की अक्रूरजीचं भाग्य पाण्यामध्ये, देवाला मथुरेला घेऊन जात असताना यमुनेच्या पाण्यामध्ये अक्रूरजीने बुडी मारली आणि पाण्यामध्ये बुडी मारल्यानंतर भगवंताचं दर्शन झालं. म्हणून एक वाक्य सांगत असतो की माणसाने कीर्तन प्रवचन हरिपाठ काकड्याचा आळस करायचा नसतो. कारण कोणत्या कीर्तनामध्ये, कोणत्या प्रवचनामध्ये, कोणत्या काकड्यामध्ये, कोणत्या हरिपाठामध्ये आपलं भाग्य उदयाला येईल आणि आपलं भाग्य तिथं उदयाला येणार असणार आणि आपण आळस करून घरीच बसणार म्हणल्यानंतर त्याच्यासारखं आपल्या जीवनातलं दुर्दैव कोणतंच नसणार आहे.